ओली निंदनी पेरणी उधळून जिंदगानी, कुणब्याच सार रान आबादान हसू दे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं शासकीय निवासस्थान असलेला वर्षा हा बंगला हा तिथल्या गणेशोत्सवामुळे सध्या सर्वांच्याच आस्थेचा विषय बनला आहे. त्याचं कारण म्हणजे इथं येणारे पाहुणे. सर्वसामान्यांसाठी या बंगल्याचं दार कायमच खुलं असतं. नुकतंच महाराष्ट्रातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांनी वर्षा बंगल्यावरील गणपतीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी गणपतीची आरती केली आणि नंतर त्यांचं स्नेहभोजनही झालं. मात्र हे केवळ आदरातिथ्याचे सोपस्कार पार पाडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थांबले नाहीत. त्यांना या मुलांना जाणून घ्यायचं होतं, त्यांच्या भावना समजून घ्यायच्या होत्या. या मुलांशी संवाद साधताना मुख्यमंत्र्यांना एक गोष्ट समजली, ती म्हणजे त्र्यंबकेश्वर येथील आधारतीर्थ आश्रमशाळेत राहणाऱ्या या मुलांना शाळेत जाण्यासाठी दररोज 3 किलोमीटरची पायपीट करावी लागते.
तुम्हाला आता चालत जायला लागतं रोज?
त्यांच्याकडे बसची सोय नव्हती. मुख्यमंत्र्यांनी क्षणाचाही विलंब न करता त्यांची अडचण कायमची सोडवण्याचा निर्णय घेतला आणि तात्काळ यंत्रणा कामाला लावली.
नवीन गाडी देऊन टाकू.
त्यांना 2 स्कूल बस तातडीनं देण्याचा निर्णय घेतला. यातील पहिली स्कूल बस मुलं वर्षा बंगल्यावर असतानाच आणून आधारतीर्थ आश्रमशाळेचे संचालक महंत श्री रूपानंद स्वामीजींच्या हाती सुपूर्द करण्यात आली. वर्षा बंगल्यावर या बसच्या चाव्या संस्थेच्या ताब्यात देण्यात आल्या. यावेळी आनंदून गेलेल्या त्या लहान मुलांनी खास मारुती स्तोत्र म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. मुख्यमंत्र्यांनी बसेसबरोबरच आश्रमशाळेला भेडसावणाऱ्या इतर अडचणी सोडवण्याचीही तजवीज केली. त्या दिवशी सकाळी वर्षावर आलेली ही मुलं परत जाताना गाडीत बसून त्र्यंबकेश्वरकडे रवाना झाली. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी वर्षावरच्या बाप्पाच्या उत्सवात वेळात वेळ काढून ही समस्या सोडवल्यानंतर त्या मुलांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता.